सुखाचं रहस्य. एका गरीब माणसाने एका साधूला विचारले, माझं आयुष्य खूप दुःखद आहे. सुख कशात असतं? साधूने त्याला एका एक चमचाभर तेल दिलं आणि म्हटलं, संपूर्ण राजवाडा फिरून ये, पण हे तेल सांडायचं नाही. तो माणूस फिरून आला, पण त्याला काहीच दिसलं नाही. साधू हसला आणि म्हणाला, जेव्हा तुझं लक्ष फक्त सांडायचं नाही यावर होतं, तेव्हा आयुष्याच्या सौंदर्याकडे पाहायलाच विसरलास. तात्पर्य, आयुष्यातील सुख बघण्यासाठी मन मोकळं ठेवा. आईचं पत्र. एक मुलगा शहरी नोकरीसाठी गाव सोडतो. वर्षानुवर्षं आईची आठवण येत असते, पण कधी भेटायला जात नाही. एक दिवस एक पत्र येतं, माझ्या लेकरा, मी तुझ्या वाटे वाटेकडे पाहते आहे. तुझ्या पावलाचा आवाज आवाजच माझ्या आयुष्याचं खरं संगीत आहे. मुलगा धावत गावाकडे जातो, पण तोवर ती गेली असते. तात्पर्य, वेळेत प्रेम दाखवा. वेळ गेल्यावर शब्द उरतात, माणसं नाहीत. मैत्रीचं खरं रूप. दोन मित्र वाळवंटातून चाललेले होते. एका एकाने दुसऱ्याला चिडून एक चापट मारली. तो चुपचाप वाळूत लिहितो, आज माझ्या मित्राने मला चापट मारली. थोडं पुढं गेल्यावर दुसऱ्याने त्याला वाचवलं. तो पाण्याच्या काठावर लिहितो, आज माझ्या मित्राने माझं प्राण वाचवलं. पहिला विचारतो, दोन्ही वेळा लिहिलंस, पण एकदा वाळूत, एकदा पाण्याच्या काठावर का? तो म्हणाला, वाईट गोष्टी वाळूत लिहा, त्या उडून जातील आणि चांगल्या गोष्टी दगडावर कोरा, त्या कायम राहतील.